कर्जमाफी कर्जमाफी शेतकरी शेतकरी एक शेतकरी एकजुटीचा विजया शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भामध्ये आता जे राज्यामध्ये सरकार आहे त्या सरकारनं मागच्या वेळेला सत्तेत असताना म्हणजे आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं आमचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू परंतु राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी सपसेल पलटी मारली आणि सांगितलं की आमच्याकडे आता परिस्थिती नाही पैसे देण्यासारखी शेतकऱ्यांचं कर्जमाफ करण्यासारखी परिस्थिती नाही मग एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल अजितदादांची राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल यांनी एकत्रित हा जाहीरनामा काढला होता एकत्रित आज ते सत्तेमध्ये आहे मागच्या वेळेला एकत्रित सत्तेमध्ये होते मग अजितदा तो जाहीरनामा दिसला नाही का त्याच वेळेला अजितदादांनी फडणवीस साहेबांना का सांगितलं नाही म्हणजे सगळे मिळून शेतकऱ्यांची दिशाभूल करताय शेतकऱ्यांची फसवणूक करताय या लबाड राज्य सरकारचा सा, तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि आपला जाहीरनामा आमच्या जवळ आहे त्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही आश्वासन दिलेलं आहे लेखी स्वरूपामध्ये आणि फसवून शेतकऱ्यांची मतं घेतली आणि आज तुम्ही पलटी मारताय या लबाड राज्य सरकारला वटणीवर आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही दुसरी एक यांनी आश्वासन जाहीरनाम्यामध्ये दिलं होतं केंद्र सरकार जो हमी भाऊ ठरवतं थर, बी असतील डाळी असतील कडधान्य असतील अन्नधान्य असतील त्याचा भावांतर योजना राबवून वीस टक्के केंद्र सरकारच्या हमी भावापेक्षा वीस टक्के आम्ही राज्य सरकार रक्कम त्या ठिकाणी वाढवून देऊ त्याच्या संदर्भात देखील हे बोलायला तयार नाही शेतकऱ्यांची सबसेल फसवणूक करून आज आसमानी आणि सुलतानी संकट शेतकऱ्यापुढं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खोंगावत आहे शेतकरी चिंतेमध्ये आहे टेन्शनमध्ये मध्ये आहे दररोज आठ ते दहा शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या आहेत शेतकऱ्यांच्या घरादारावर यांना नांगर फिरवायचा काय अरे अन्नदाता शेतकरी जगला नाही तर की दुनिया काय खाईल याची जरा तरी लाज बाळका बाकीच्या गोष्टीसाठी तुमच्याकडे पैसे आणि शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही या सरकारला आम्ही सळो किपाळ करून सोडण्याशिवरा नाही संख्येनं जरी कमी असले तरी छत्रपतींचे लढणारे मावळे गनिमी काव्यानं यांचे कार्यक्रम कसे होऊन द्यायचे नाही ते आम्हाला चांगलं माहिती यांचे कार्यक्रम त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही उधळून लावल्याशिवाय राहणार नाही आमच्यावर किती गुन्हे दाखल होऊ द्या आज काळी गुढी उभारली म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी या आम्ही काळी गुडी प्रांत कार्यालयावर उभारली म्हणून माझ्यासह आमच्या पाच सहा कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले या आरामखोरांनी त्या ठिकाणी जाहीरनाम्यात शब्द देऊन पलटी मारली अरे यांच्यावर चारशे वीजचा गुन्हा दाखल करा हे खरे गुन्हेगार आहेत आम्ही निष्पाप शेतकऱ्याची मुलं आहोत अरे आमच्यावर कसले गुन्हे दाखल करता या दरोडेखोरांसाठी सुद्धा कायदा तोच आहे आणि आमच्यासाठी सुद्धा कायदा तोच आहे त्यांनी किती क्षण खाल्लं तरी त्यांना माफ आहे आणि आम्ही मात्र प्रामाणिकपणे लोकशाही मार्गाने घटनेच्या मार्गाने आंदोलन केलं तर आमच्यावर केसेस दाखल करता या गुन्ह्यांना आम्ही घाबरत नाही आम्ही जेलमध्ये बसायला तयार आहोत परंतु ही लढाई नेटानं लढल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही मागणीसाठी माननीय बच्चू कडू साहेब त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आज उपोषणाचा सातवा दिवस आहे बच्चू कडू साहेबांच्या आंदोलनाला आमच्या सगळ्या संघटनांचा पाठिंबा आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनासुद्धा पूर्ण ताकदीनिशी पाहिल्यापासून या मागणीसाठी बच्चू कडू साहेबांबरोबर आहे राजू शेट्टी साहेबांनी देखील आमच्या या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि त्यांनाच पाठिंबा जाहीर करण्यासाठी या कर्जमाफीच्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती आज या ठिकाणी उतरतो